Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मलमपोडूर येथे ख्रिस्ती समाजाचे आत्मिक जागृती सभा थाटात संपन्न. काँग्रेस नेते अजय भाऊ कंकडालवार व हनुमंतू मडावी यांची सभेला प्रमुख उपस्थिती. भामरागड तालुक्यातील मलमपोडूर येथे ख्रिस्ती समाज बांधवाकडून आत्मिक जागृती सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस पक्षाचे नेते व जिल्हा परिषद माजी अध्यक्ष अजय कंकडालवार आणि काँग्रेस पक्षाचे आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष हनुमंतू मडावी हे प्रमुख उपस्थित होते. या आत्मिक जागृती सभेत समाज बांधवाकडून काँग्रेस नेते अजयभाऊ कंकडालवार आणि हनुमंत मडावी यांचा शाल श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रभू येशू यांच्या शांतिप्रिय प्रार्थनेने करण्यात आली होती. या सभेत काँग्रेस नेते कंकडालवार यांनी शांती आणि अहिंसेवर उपस्थितांना बहुमूल्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी फास्टर गिसू पुंगाटीसह इतर फास्टरांनी केले. यावेळी भामरागड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत बोगमी, भामरागड नगरपंचायतचे नगरसेवक विष्णू मडावी, सुधाकर तिम्मा, अहेरी नगरपंचायतचे नगरसेवक प्रशांत गोडसेलवारसह या सभेला येशू मसीहाचे समाज बांधव तसेच स्थानिक आविस काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी राजमोगली यम दुर्गम.